हॅलो फ्रेंड्स, आज जे घडलं ना ते पाहून मी शॉक झाले, पण काळजी करू नका, सगळं सांगणार आहे या ब्लॉगमध्ये. तर पॉपकॉर्न घ्या, आरामात बसा आणि तयार राहा आजचा dailyvlog पाहण्यासाठी. चला तर आजचा dailyvlog start करूया. तर आज इथे मी सकाळी सकाळी लेमन टी घेतली आहे. रोज मी ब्लॅक टीमध्ये थोडंसं लेमन ज्यूस ॲड करते आणि चहा घेते. त्यानंतर आज मटकीची भाजी आणि चपाती बनवली होती टिफिनसाठी. हे कडधान्य किंवा पालेभाजी यांना जास्त आवडत नाही, त्यामुळे मी त्यांना जॅम आणि बनाना आणि चपाती दिली होती नाश्त्याला. तर हेच रिझन आहे की मला nivithला यांच्यासारखं बनवायचं नाही आहे, तर त्याला सगळं खायला मला शिकवायचं आहे, कडधान्य परत पालेभाजी. याच कारणामुळे माझे जास्त करून तुमच्याबरोबर रेसिपीचेच व्हिडिओ असतात. तर आणि यांनी मला आज दिलं हे गिफ्ट, त्याचबरोबर रोज डेला दिलं होतं रोजसुद्धा. तर असं मला दरवर्षी हे गिफ्ट देत असतात आणि हा मंथ माझ्यासाठी खूप स्पेशल असतो, कारण ह्या मंथमध्ये मला खूप सारे गिफ्ट मिळत असतात. तर यांनी आज हे वालं गिफ्ट दिलं होतं. पॅकिंग खूप मोठी होती, शेवटी हल्ली ब्रँडिंग खूप महत्त्वाची आहे. तर त्यामध्ये गिफ्ट होतं छोटंसं, पण छोटं असलं तरी माझं फेवरेट गिफ्ट होतं. तर त्यांनी ही मला लिपस्टिक गिफ्ट दिली होती. हे गिफ्ट त्यांनी रात्रीच आणून ठेवलं होतं आणि सकाळी जाते वेळेस त्यांनी मला ही लिपस्टिक गिफ्ट दिली. मला लिपस्टिकचं खूप जास्त क्रेज आहे, त्यामुळे माझ्याकडे खूप साऱ्या वेगवेगळ्या ब्रँडच्या लिपस्टिक्स ह्यांनी मला गिफ्ट दिलेल्या आहेत. तर फेबमध्ये मला यांच्याकडून खूप सारे गिफ्ट मिळत असतात आणि मला खूपच छान वाटतं हे सारे गिफ्ट मिळून. चॉकलेट, रोज, टेडी असं खूप सारे वेगवेगळे गिफ्ट मला मिळत असतात या दिवसामध्ये. तुम्हाला पण असे छान छान गिफ्ट नक्की मिळत असतील. तर हे माझं आहे लिपस्टिकचं कलेक्शन. खूप साऱ्या वेगवेगळ्या ब्रँडच्या लिपस्टिक आहेत माझ्याकडे, डिओर, मेबलिन, लॅक्मे आणि मायग्लॅम. त्याचबरोबर हुडा ब्युटीची सुद्धा लिपस्टिक आहे. तर जॉबला हे गेल्यानंतर आजचा आपला डेली routine सुरू झाला आहे. तर बाकीची कामं आवरली होती, म्हटलं आज थोडंसं काहीतरी चेंजेस करावं. रोज रोज तर आजकाल घरात इंडोअर प्लांटचं खूप जास्त क्रेज झाला आहे. तर मला असं वाटलं मीही ते काहीतरी ट्राय करावं. तर हे माझ्याकडे दोन बॉटल्स होत्या, एक जॅम आणि सॉसची, ते संपले होते. तर म्हटलं ह्यांना क्लीन करून ह्याच्यातच आपण आज मनी प्लांट लावूया. तुम्हाला तर माहिती आहे मनी प्लांट मला खूप आवडतं, त्यामुळे पैसे येतात की नाही ते माहिती नाही घरात, पण ते मला खूप आवडतं, कारण त्यांची ग्रोथ पण लवकर होते आणि त्यांची केअर पण एवढी करावी लागत नाही. तर मी ही पहिला सॉसची बॉटल क्लीन करून घेतली आणि इथे वॉश बेसिनवर ठेवली. त्यानंतर त्यामध्ये पाणी भरून घेतलं आणि एक छोटंसं मनी प्लांट लावून दिलं. तर बघा लुक किती छान दिसतंय इथे. तर असंच थोडेफार आपण चेंजेस करत राहिलं पाहिजे घरात, त्यामुळे घर खूप छान दिसतं आणि आपल्यालाही खूप बरं वाटतं. कारण डेली routineमध्ये आपण जे घर बघत असतो त्यात थोडं थोडा बदल केला तर आपल्या घरातसुद्धा ग्रोथ होते आणि म्हणजे चांगलं वाटतं घरात.
एक पॉझिटिव्ह एनर्जी वाटते आपल्या घरात, आपल्याला खूप समाधान वाटतं. त्यानंतर हे मी ड्रेसिंग टेबल लास्ट व्हिडिओमध्येच क्लीन केलं होतं, तर थोडंफार निवितने इकडे तिकडे वस्तू केल्या होत्या, त्याच नीट ठेवल्या, व्यवस्थित ठेवला. मी पुन्हा एकदा थोडं क्लीन करून घेतलं. आणि जो जॅमची बॉटल आहे, हे माझं लॅक्मेचं ट्रॉफी आहे जी मला जॉबमध्ये मिळाली होती. त्यानंतर हे ड्रेसिंग टेबल थोडंसं क्लीन करून घेतलं आणि ते जॅमच्या बॉटलमध्ये सुद्धा मी एक मनी प्लांट लावला. लास्ट व्हिडिओमध्ये मी हे क्लिनिंग करून घेतलेलं तुमच्याबरोबर व्हिडिओ शेअर केला होता, त्यामुळे आज एकदम नॉर्मल पद्धतीने साधंच थोडंसं क्लीन करून घेतलं आणि वस्तू जागच्या जागी ठेवलं. त्याचबरोबर कपाटही क्लीन केलं कपड्यांचं, तेही व्यवस्थित लावून घेतलं. तर पूर्ण व्हिडिओ काही डिटेलमध्ये मी शूट केला नाही, वरून वरूनच केला आहे. तर या जॅमची बॉटल क्लीन केल्यानंतर त्यात पाणी ॲड केलं आणि हे इथे एक छोटंसं मनी प्लांट लावलं आहे. तर आता बघूया त्याची ग्रोथ केवढी होते. तर इथे ड्रेसिंग टेबलवर इथे विंडोमधून डायरेक्ट असे सनरेज येतात, सूर्यकिरण डायरेक्ट इथे पडत असतात, त्यामुळे मी इथे एक मनी प्लांट ठेवला. आणि त्याचबरोबर ही जागा अशी आहे की ते पाणीसुद्धा सांडणार नाही. त्यानंतर संध्याकाळीसुद्धा मला हे छान गिफ्ट मिळालं. तर यांनी हे हेझलनटवालं डेअरी मिल्क सिल्क चॉकलेट आणलं होतं आणि असेच गिफ्ट मला ह्या महिन्यात मिळत असतात. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.